विधान भवन येथे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा प्रथमच आगमनानंतर भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विधानसभेचे अध्यक्ष, आमदार आणि विधान परिषदेचे सदस्य उपस्थित होते आणि त्यांनी सरन्यायाधीशांचा औपचारिक सत्कार केला. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री तसेच विविध विभागाचे मंत्रीही यावेळी उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याला विधान भवनात एक ऐतिहासिक क्षण म्हणून पाहिले जात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्यघटनेच्या मूल्यांचा सन्मान आणि न्यायव्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. विधान भवनात विरोधकांनी सरकारविरोधात जोरदार हल्ला चढवला. आदित्य ठाकरे यांनी उन्नत मार्ग प्रकल्पाच्या टेंडरवरून सरकारला अडवताना सुप्रीम कोर्टानेच त्या टेंडरला आळा घातल्याचं सांगितलं. गायमुख ते ठाणे पूल प्रकल्पाच्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा ठपका त्यांनी सरकारवर ठेवला. दररोज सभागृहात भ्रष्टाचाराचे नवे विषय समोर येत असून विरोधक आवाज उठवत असल्याचं त्यांनी नमूद केलं. हे सरकार म्हणजे गडबड घोटाळ्याचं सरकार असल्याचा घणाघात आदित्य ठाकरे यांनी केला.
निस्तरणं गरजेचं आहे आणि ते देखील आम्ही विनंती सरन्यायाधीश महोदयांना केलेली आहे.
आज भाषण करताना सरन्यायाधीश असे म्हणाले का विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, जर योग्य संविधानिक व्यवस्थित चालत नसेल तर त्याला सरन्यायाधीश किंवा सर उच्च सर्वोच्च न्यायालय हे मार्गदर्शन करू शकते. कितपत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यावेळेस समोर.
आता मंचावर जे बसले होते त्यांनी मार्गदर्शन किती घेतलं हे पाहणं गरजेचं आहे.
तुम्ही म्हणताय की विरोधी पक्ष घाबरलेला आहे, नेमकं
सत्ताधारी पक्ष घाबरला विरोधी पक्षाला.
सत्ताधारी सॉरी सत्ताधारी पक्ष घाबरलाय, नेमकं त्या घाबरण्याचं कारण काय वाटतं?
आता रोज आपण पाहत असाल आम्ही वेगळे वेगळे लक्षवेधी असतील आणि नुसतं आम्हीच नाही, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण देखील आणि आपलेच विषय आम्ही कधी कधी हाऊसमध्ये मांडत असतो. प्रत्येक दिवशी भ्रष्टाचाराचा काहीतरी विषय येत असतो लोकांसमोर. मग आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जे मी ते उन्नत मार्ग गायमुख ते ठाणे या उन्नत मार्ग मार्गाबद्दल आपल्या माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणलेला, तोच विषय सुप्रीम कोर्टाने या सरकारला ते टेंडर रद्द करायला लावलं, कारण तीन हजार कोटीची गफलत त्याच्यात होती. म्हणजे प्लॅनिंगमध्ये गफलत, फायनान्सेसमध्ये गफलत, ही सगळं गडबड घोटाळा सरकार जो आहे ते आम्हाला घाबरतं, कारण प्रत्येक दिवशी आम्ही एक वेगळा त्यांचा घोटाळा असेल, भ्रष्टाचार असेल तो लोकांसमोर आणत आहोत.
आज मीरा रोडमध्ये अ, ज्या पद्धतीचा आंदोलन मोर्चा झाला, पोलिसांनी परवानगी दिली नाही, पुन्हा परवानगी दिली, मराठी लोक तिथे उतरले, धरपकड नेत्यांची केली गेली, काय कसं बघताय?
मला वाटतं आपण एक ह्याच्यात स्पष्टपणे पाहिलं पाहिजे, कोणी मारहाण करणं वगैरे आम्हाला आम्ही त्याचं समर्थन बिलकुल करत नाही. ते वाद कशातून निर्माण झाले मला वाटतं ते आपण पूर्ण व्हिडिओ पाहून त्याच्यातून पाहिलं पाहिजे, कुठे कोणाला राग आला, त्याच्यातून वैयक्तिक काय झालंय का वगैरे, हा एक पूर्णपणे वेगळा विषय झाला. पण त्या दिवशी जसं एक मोर्चा निघाला होता काही विशिष्ट समाजाचा, तसं आज नेमकं मराठी माणसाचाच मोर्चा निघत असताना तिकडचे पोलिसांनी एवढी धरपकड का करावी, कोणाच्या आदेशावर करावी, हे उत्तर स्थानिक पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी राज्याचं देणं महाराष्ट्राला गरजेचं आहे. गेले दोन तीन दिवस आम्ही सतत पाहत आहोत, म्हणजे त्याच्या आधी देखील मराठी विरोधी जी आर, सक्तीचा जी आर तो मागे घेतल्यानंतर ज्यांनी जी आर जाळला, अन्यायकारक जी आर जाळला, त्यांच्यावर केसेस टाकले गेल्या. मग एक कोणतरी भाजपची उठून बोलतं की मराठी माणूस म्हणजे ते पहलगाममध्ये आलेले अतिरेक्यांसारखे आहेत, त्यांची तुलना त्या पाकड्यांबरोबर केली. त्याच्यानंतर काल परवाकडे ते निशिकांत दुबे जे बोललेले आहेत. आता कालच मला वाटतं आपण पाहिलं असेल आकडे, महाराष्ट्र किती जी एस टी हे केंद्र सरकारला देतो. आणि जे आपण बोलतो ना दिल्लीची तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, खऱ्या अर्थाने हा देश फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या फायनान्सेसवर चालतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पक्षातील सर्व पदाधिकारी आणि प्रवक्त्यांना कोणत्याही माध्यमांशी संवाद साधण्यास सक्त मनाई केली आहे. तर सामाजिक माध्यमांवरही कोणतीही वक्तव्ये न करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच पक्षाचे अधिकृत प्रवक्ते देखील राज ठाकरे यांची परवानगी घेतल्याशिवाय बोलू शकणार नाहीत. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी युतीविषयी वक्तव्य न करण्याचा आदेश देण्यात आला होता. मीरा भाईंदरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र एकीकरण समिती आणि राज ठाकरे गटाने संयुक्त मराठी मोर्चा काढल्यानंतर राज ठाकरे यांनी केलेल्या सोशल मीडिया पोस्टमुळे युतीबाबत आता संशय निर्माण झाला आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या प्रथम दिनी हिमाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे देखील उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केले.
हो. काका, काय सांगाल, थोडक्यात आहे चपला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे, नेमकं कारण काय?
आज नवी मुंबईतील मराठी माणसं एकत्र येऊन, विशेष करून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमचे मनसेचे माननीय राजसाहेब ठाकरे यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अनेक मराठी माणसं उपस्थित राहिली. आणि काल जो निशिकांत दुबे हरामखोर ज्या पद्धतीने महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी अतिशय नीचपणे बोलला, त्याचा निषेध या ठिकाणी जोडे मारून आम्ही आज केला. परंतु या सर्व गोष्टीचा आपण जर विचार केला तर मी माझ्या भाषणात बोललो त्याप्रमाणे भाजप हा निवडणुकीचा अजेंडा राबवते की दंगल घडवणे, पाच पन्नास माणसं मारणे आणि त्या सहानुभूती सहानुभूतीवरती निवडणूक जिंकणे. आता बिहारमध्ये निवडणूक आहे, माणूस कुठला बोलला?
बिहारमधला. नंतर निवडणूक कुठे? महाराष्ट्रात. बोलला कोणाबद्दल? महाराष्ट्रातील मराठी माणसांबद्दल. तो बोलतो की महाराष्ट्रातील मराठी माणूस आमच्या मेहनतीवर जगतोय, ह्यांच्याकडे काही नाही, आमच्याकडे खाणी आहेत, आमच्याकडे माइन्स आहेत, हे तू आम्हाला सांगतोस. या महाराष्ट्रातून किती उत्पन्न, किती टॅक्स, तीन लाख करोड दरवर्षी जातो, तुम्ही किती देता? पहिल्या दहामध्ये सुद्धा हे येत नाहीत. काल सर्व रेकॉर्ड दाखवलं. म्हणून हे ठरवून भाजपचे लोक ठरवून बोलतात. त्यातला कुठलाही माणूस त्यांच्या सेंट्रल कमिटीमध्ये ठरल्याशिवाय कुठलंही निवेदन, कुठलंही वक्तव्य तो करत नाही. मग तो प्रवक्ता असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, नाहीतर नेता असू द्या, हे ठरवूनच बोलतात. म्हणून त्यांचा हाच अजेंडा आहे की निवडणूक आणि दंगल, ही दंगलीमध्ये सहानुभूती मिळवायची, निवडणूक घडवायची. परंतु आज कालच माननीय उद्धव आपले आदित्यसाहेब ठाकरे यांनी सांगितलं, आपल्याला दुबेशी लढायचं नाही, आपल्याला या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची नीती ही हरवायची आहे आणि महाराष्ट्र पुन्हा समर्थ सामर्थ्यवान करायचा आहे, ही आपली भूमिका.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरातील कारंजा चौकात आठ जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेनेचे नेते माजी राज्यमंत्री अशोक शिंदे यांच्या नेतृत्वात भाजपाचे खासदार शशिकांत दुबे यांनी महाराष्ट्र राज्य आणि मराठी जनतेबाबत केलेल्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मराठीसाठी मराठी माणसाला लढावं लागते, हे या सरकारचं अपयश आहे, हे दुर्दैव आहे फडणवीस सरकारचं, आणि म्हणून त्याचा जाहीर निषेध आम्ही करतो. आणि मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेना आणि राजसाहेब ठाकरे यांच्यासह या महाराष्ट्रातला मराठी आम्ही सर्व त्याचा लढा या मराठीसाठी देण्यास तयार आहोत, तत्पर आहोत. आणि म्हणून पुनश्च या सरकारचं धोरण जे आहे हिंदी लादण्याचं, त्याचा जाहीर निषेध करतो. Thank you.
आज ठाणे जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले असून कासारवडवली उड्डाण पुलाचा पहिला टप्पा आजपासून वाहतुकीसाठी खुला झाला आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की लोकप्रतिनिधी या नेत्याने घोडबंदर, गायमुख, कासारवडवली या परिसरात उड्डाण पूल व्हावा या मागणीसाठी सातत्याने पाठपुरवठा मी करीत होतो. तात्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पाला आर्थिक निधी मंजूर केला, त्यामुळे अत्यंत कमी वेळेमध्ये या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण होऊ शकला आहे. या प्रकल्पामुळे Thane, Borivali, Vasai, J N P T Gujarat दरम्यानची वाहतूक आता अधिक सुलभ होणार आहे.
गायमुख ते वाघबीळ मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मोठी मदत होणार आहे.
हा फार मोठ्या प्रमाणात वाहतुकीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना त्रास देणारा रस्ता बनलेला आहे, कारण वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी पाच वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वरनं मेट्रो जात असताना खालनं फ्लायओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल. आणि त्यावेळेस एम एम आर डी एचा प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि त्या हे, हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते. आज त्याचा फायदा होतोय. फ्लायओव्हर ही कासारवडवलीच्या एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे. पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू. त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोडबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ नव्वद टक्के ही ह्या घोडबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्ग सुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे. मेट्रोही लवकरात लवकर साधारण सहा ते आठ महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. परंतु हा ब्रिज मात्र घोडबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल.
दयनीय दिशा झालेली आहे रस्त्याची, सर्व्हिस रोडची, गायमुख
एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, कारण पूर्वी हा पी डब्ल्यू डीचा रस्ता होता, परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे. दोन अधिकाऱ्यां दोन खाती जी वेगवेगळी असल्या कारणानं त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका आयुक्तांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर बुजवा, कारण योग्य वाटत नाही. दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो, हो असं होता कामा नये. हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोडबंदरचा रस्ता आहे तो काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा काँक्रीटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येतं ते येणार नाही.
तर मेट्रोच्या खास करून खाली हा ब्रिज बनत आहे, त्यामुळे डावीकडचा बनला आहे, उजवीकडचा बाकी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मेट्रो आणि हे ब्रिज असे येणाऱ्या काळात किती लक्षवेधी ठरणार आहेत ठाणेसाठी?
नाही, बरोबर आहे. शेवटी हा घोडबंदर अतिशय विकसित होत असलेला हा रस्ता आहे आणि आजूबाजूला मोठमोठे रहिवासी कॉम्प्लेक्स येत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स येतात, त्यामुळे ह्या रस्त्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तसेच वसई विरार असू द्या, दहिसर असू द्या किंवा मीरा भाईंदर असू द्या, ह्या शहरांना जोडणारा हा घोडबंदर रस्ता आहे. त्यामुळे त्यामध्ये अनेक अडचणी ह्या रस्त्याच्या जे वाहतूक कोंडी होत असल्यामुळे येतात, परंतु भविष्यामध्ये हा रस्ता तर होईलच. परंतु त्याचबरोबर आम्ही गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंत एक टनलचा सुद्धा निर्माण करतोय आणि या टनल झाल्यानंतर दुसरा बोरिवली टनल झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल किंबहुना संपेल असं आमचं मत.
सर, परिवहन मंत्री आहेत आपण, पलावा ब्रिज संदर्भात देखील राजकारण होताना पाहायला मिळतं. मनसे असेल, ठाकरे असेल, तो रस्ता अजून
बघा, आता राजकारण तर या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोजच चालू झालं. आता मीरा भाईंदरला एक मोर्चा होता, त्या मोर्चा मराठी जनांचा मोर्चा होता, त्या मोर्चाला सहकार्य करायला मी गेलो होतो. त्या ठिकाणी उबाठा आणि मनसेचे काही लोक होते, त्यांनी माझ्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. त्यामुळे कसं आहे की निवडणुकीच्या तोंडावर हे तर सगळं होतच राहणार, परंतु शेवटी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हा विकासाचा महामेरू त्यांनी आपल्या खा खांद्यावर घेतलेला आहे आणि विकासाच्या बाबतीत आज ते पुढे आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे त्यांचे सहकारी म्हणून काम करतोय. त्यांना आंदोलनाशिवाय किंवा घोषणाबाजी करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. मनसे असू द्या, उबाठा असू द्या, त्यांना भविष्यामध्ये सुद्धा महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून अशाच प्रकारची भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी तुमची राजीनाम्याची मागणी केलेली आहे, तुमच्यावरती बॉटल देखील भिरकवलेली आहे, मात्र कुठेतरी चपलेने हकलपट्टी करा असं देखील त्यांनी आता वक्तव्य केलेलं आहे खालच्या पार्टीच्या.
असं ठीक आहे, राजन विचार राजन विचारेंना सर्वसामान्य जनतेनं चप्पल काय त्यांच्या अंगावरच्या सगळ्या कपड्यांनिशी हकालपट्टी केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे नरेश म्हस्केंनी पराभूत केलेलं आणि तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालेलं आहे. कोणाविषयी काय बोलावं हे त्यांना कळत नाही. त्यांची जी भूमिका आहे ती उबाठा पक्षाला योग्य आहे, त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी. आम्ही मात्र विकासाचं काम करत राहू.
कुठेतरी तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी अडवण्यात आलेलं होतं या मोर्चेकरांनी, काय वाटतं एकंदरीत हे पाहता तुमचा मतदारसंघ आहे,
नाही नाही, मला कुठेही अडवण्यात आलेलं नाही आणि प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईकांनी कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तरी प्रताप सरनाईक काय कोणाला भीक घालणार नाही. गेली वीस वर्ष या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे आम्हाला काही फरक पडत
जर पत्र दिलेलं आहे राजन तुम्हाला, काय होतं असं तू काय झाला असतं तू किड्या मुंगळ्यासारखे तुम्हाला चुरडतील असं देखील आता तुम्ही देखील पत्र आता
नाही. अशी बघा, अशा अशा प्रकारची काही पत्र वगैरे पत्र वगैरे मी वाचत नाही. मी ह्या जबाबदार मंत्री आहे या राज्याचा आणि जबाबदार मंत्री म्हणून माझ्या नेत्याचं, माझे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब यांची जी भूमिका ती सर्वसामान्य जनतेला पटावी, त्यांनी केलेलं काम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावं म्हणून मी ते पत्र दिलेलं आहे. त्यामुळे माझ्या पत्राला फार मोठी किंमत सर्वसामान्य जनतेने आणि मराठी जनांनी दिलेली आहे.
मात्र तुमच्या पत्रानंतर त्यांना पत्र काढावं लागतंय, त्यामुळे पूर्ण सारांश लिहावा लागतंय, तुम्ही कुठे होतात,
कडाव त्यांना ते पत्र पत्र खेळतायत, त्यांना आयुष्यात आता पत्र पत्रच खेळायचं, कारण महापालिकेच्या निवडणुकीला सुद्धा ते निवडून येऊ शकत नाही.
काय वाटतं मराठी हृदय म्हणून तुम्ही पत्रात उल्लेख केलाय, जनतेपर्यंत पोहोचणार आहे.
नाही, शेवटी कसं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या तीन वर्षाचं काम जे त्यांचं आहे त्या तीन वर्षाच्या कामाच्या माध्यमातून ते दाखवून दिलेलं आहे की खऱ्या अर्थानं सर्वसामान्य महाराष्ट्रातील मराठी जनतेचं, म्हणजे तो शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, लाडकी बहीण असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, हृदयामध्ये सामावून एखादा नेता जर कोणी घेतला असेल तर त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे साहेब. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवून दिलेलं आहे. ऐंशी जागा आम्ही मागितल्या होत्या आणि त्या ऐंशी जागा आम्ही लढून साठ जागा जर जिंकलो तर याचा अर्थ मराठी मनांच्या हृदयामध्ये कोणाचं नाव बसलेलं आहे त्या एकमेव नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे.
तर राज ठाकरे असतील या मेळाव्यासंदर्भात बोलू नये असे निर्देश जे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिले, का वाटतं पुन्हा आता राज ठाकरे त्यांनी मराठी संदर्भात अजेंडा मांडला?
नाही, राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. राजकारणामध्ये राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो, हे प्रत्येक वेळेस दाखवून दिलेलं आहे. एकोणीस वर्षानंतर राज ठाकरे जेव्हा उबाठाच्या कार्यक्रमाला एकत्रितपणे असतात त्याच वेळेस आपल्याला कळलं असेल की कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, मित्र नसतो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे मला तरी अजूनपर्यंत माहिती नाही, पण भेटल्यानंतर मी त्यांच्याशी या विषयावर चर्चा करेन.
तर राऊतांचं नेहमीच असतं बोलणं की दाढी, आज देखील त्यांनी विषय मांडलेला आहे, त्यामुळे खालच्या पातळीवर जाऊन पुन्हा एकदा.
दाढीने त्यांची काय कलाकारी दाढी करू शकते हे दाखवून दिलेलं आहे गेल्या तीन वर्षापूर्वी आणि आताही ते कलाकारी दाखवत आहेत आणि पूर्ण राज्याचं नेतृत्व करत असताना सर्वसामान्य जनतेला विकासाचं स्वप्न घेऊन काम करून त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर जनतेचं कोणी करत असेल.
अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा राजकीय आढावा हा कार्यक्रम फक्त news Marathi twenty four by seven वर. नवा भारत नवा विचार.